महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींचा प्राचीन इतिहास चमत्कारिक आहे. चला तर आज जाऊया आपण अष्टविनायकांच्या दर्शनाला. सुरुवात करायची असते पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने. दुसरं ठिकाण आहे भीमा नदीकाठी वसलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री सिद्धिविनायकाचं सिद्धटेक. म्हटलं जातं की याच ठिकाणी भगवान विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने या गणेश मूर्तीची स्थापना केली. पुढील ठिकाण आहे रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात आंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असं पाली येथील श्री बल्लाळेश्वराचं मंदिर. येथूनच जवळ खालापूर तालुक्यात आपल्याला महड येथील श्री वरद विनायकाचं दर्शन होतं. पाचव्या अष्टविनायकाचं दर्शन आपल्याला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात थेऊर येथे होतं, ज्याचं नाव आहे चिंतांचा विनाश करणारा चिंतामणी. पुढे जुन्नर तालुक्यात लेण्याद्रीमधील श्री गिरिजात्मज गणपती व जवळच ओझरचा श्री विघ्नेश्वर गणपती आणि शेवटचं अष्टविनायकाचं स्थान जिथं आपली यात्रा संपन्न होते ते ठिकाण शिरूर तालुक्यातील रांजण गावात महागणपतीचं दर्शन घेऊन. महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींचा प्राचीन इतिहास चमत्कारिक आहे. चला तर आज जाऊया आपण अष्टविनायकांच्या दर्शनाला. सुरुवात करायची असते पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने. दुसरं ठिकाण आहे भीमा नदीकाठी वसलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री सिद्धिविनायकाचं सिद्धटेक. म्हटलं जातं की याच ठिकाणी भगवान विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने या गणेश मूर्तीची स्थापना केली. पुढील ठिकाण आहे रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात आंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असं पाली येथील श्री बल्लाळेश्वराचं मंदिर. येथूनच जवळ खालापूर तालुक्यात आपल्याला महड येथील श्री वरद विनायकाचं दर्शन होतं. पाचव्या अष्टविनायकाचं दर्शन आपल्याला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात थेऊर येथे होतं, ज्याचं नाव आहे चिंतांचा विनाश करणारा चिंतामणी. पुढे जुन्नर तालुक्यात लेण्याद्रीमधील श्री गिरिजात्मज गणपती व जवळच ओझरचा श्री विघ्नेश्वर गणपती आणि शेवटचं अष्टविनायकाचं स्थान जिथं आपली यात्रा संपन्न होते ते ठिकाण शिरूर तालुक्यातील रांजण गावात महागणपतीचं दर्शन घेऊन. महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींचा प्राचीन इतिहास चमत्कारिक आहे. चला तर आज जाऊया आपण अष्टविनायकांच्या दर्शनाला. सुरुवात करायची असते पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने. दुसरं ठिकाण आहे भीमा नदीकाठी वसलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री सिद्धिविनायकाचं सिद्धटेक. म्हटलं जातं की याच ठिकाणी भगवान विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने या गणेश मूर्तीची स्थापना केली. पुढील ठिकाण आहे रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात आंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असं पाली येथील श्री बल्लाळेश्वराचं मंदिर. येथूनच जवळ खालापूर तालुक्यात आपल्याला महड येथील श्री वरद विनायकाचं दर्शन होतं.
पाचव्या अष्टविनायकाचं दर्शन आपल्याला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात थेऊर येथे होतं, ज्याचं नाव आहे चिंतांचा विनाश करणारा चिंतामणी. पुढे जुन्नर तालुक्यात लेण्याद्रीमधील श्री गिरिजात्मज गणपती व जवळच ओझरचा श्री विघ्नेश्वर गणपती आणि शेवटचं अष्टविनायकाचं स्थान जिथं आपली यात्रा संपन्न होते ते ठिकाण शिरूर तालुक्यातील रांजणगावात महागणपतीचं दर्शन घेऊन. महाराष्ट्रातील अष्टविनायक गणपतींचा प्राचीन इतिहास चमत्कारिक आहे. चला तर आज जाऊया आपण अष्टविनायकांच्या दर्शनाला. सुरुवात करायची असते पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील मोरगाव येथील श्री मयुरेश्वराच्या दर्शनाने. दुसरं ठिकाण आहे भीमा नदीकाठी वसलेलं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री सिद्धिविनायकाचं सिद्धटेक. म्हटलं जातं की याच ठिकाणी भगवान विष्णूला सिद्धी प्राप्त झाली आणि त्याने या गणेश मूर्तीची स्थापना केली. पुढील ठिकाण आहे रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात आंबा नदीच्या सानिध्यात स्वयंभू असं पाली येथील श्री बल्लाळेश्वराचं मंदिर. येथूनच जवळ खालापूर तालुक्यात आपल्याला महड येथील श्री वरद विनायकाचं दर्शन होतं. पाचव्या अष्टविनायकाचं दर्शन आपल्याला पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात.